नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. या ठिकाणी आरोग्यसेविका जी परीक्षा आपली झालेली आहे, आरोग्यसेविका परीक्षेसाठी बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की पेपर हा खूप वेगळा आला होता, त्यामुळे पेपर हा जो आहे तो खूप कठीण आलेला आहे. तर मग अशा परिस्थितीमध्ये आपला जो कट ऑफ आहे, जेवढी या ठिकाणी नॉन PSI जिल्ह्यांची जी परीक्षा झालेली आहे, साधारणतः त्यांचा कट ऑफ किती लागणार आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी बरेच असे आहेत की ज्यांना फक्त पेपर कठीण आहे असं त्या ठिकाणी म्हणतात, मात्र प्रश्न जर विचारले तर म्हणतात प्रश्न माहीत नाही. त्यामुळे ज्यांना ज्यांना आपापले प्रश्न माहीत असतील कृपा करून त्यांनी या ठिकाणी कमेंट करायचं आहे. या ठिकाणी जो दुसरा माझं लेक्चर आहे 7 वाजताचं, त्या ठिकाणी मी आलेले सर्व प्रश्नांचं विश्लेषण घेतलेलं आहे. तरीसुद्धा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एवढं लक्षात घ्यायचं की आपल्याला वाटते की या ठिकाणी पेपर हा कठीण होता, मात्र या दुनियेमध्ये हुशार लोकंसुद्धा खूप असतात. काय असतात? हुशार लोकंसुद्धा खूप असतात. त्यामुळे आपल्याला वाटते तेवढा हा कट ऑफ अतिशय कमीसुद्धा जाणार नाही आणि अतिशय जास्तसुद्धा जाणार नाही. तरीसुद्धा एक ॲव्हरेज मी या ठिकाणी कट ऑफ सांगतो. आता या कट ऑफ सांगताना लक्षात ठेवा, हा एक अंदाज आहे. काय आहे? हा एक अंदाज आहे, त्यामुळे एवढाच लागेल किंवा असं नाही. याच्यामध्ये 2-4 मार्क्सचा जो आहे तो काय डिफरन्स किंवा कमी जास्त या ठिकाणी होऊ शकते. तर लक्षात ठेवा, या कट ऑफचं कधी कधी दुर्भाग्य असं असते. उदाहरणार्थ अमरावती जिल्हा आहे, उदाहरणार्थ अमरावती जिल्हा आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये उदाहरणार्थ SC साठी जर दोन जागा असतील आणि इथं कदाचित एखादी व्यक्ती 1 नंबरची 140, 2 नंबरची 138 असेल, तर मग या ठिकाणी 138 कट ऑफ लागू शकतो. किंवा उदाहरणार्थ भंडारा असेल, भंडाऱ्याला सुद्धा सेम SCच्या जागा आहेत, मात्र त्या ठिकाणी सर्वात जास्त मार्क मिळवणारी व्यक्ती जर 130 असेल आणि 2 नंबरची 128 असेल, तर अशा ठिकाणी हा कट ऑफ 128 सुद्धा लागू शकतो. हे एक उदाहरण मी तुम्हाला सांगितलं आहे. आता शेवटी या ठिकाणी काय फॅक्टर करते, तर तुमचं लक फॅक्टर या ठिकाणी करत असते. इथे 2 जागा होत्या SCच्या, इथे 2 जागा होत्या, मात्र तुम्ही गलतीनं फॉर्म इथं टाकला गेला तर तिथं कट ऑफ 138 लागला आणि इथं तुम्हाला 136 मिळाले. तुम्हाला किती मिळाले? 136 मिळाले. म्हणजे तुम्हाला मार्क पडून सुद्धा या ठिकाणी काही उपयोग होत आहे का? नाही. इकडे तुमचा 128 वरच कट ऑफ लागला, म्हणजे जास्त असून असं सुद्धा परीक्षेमध्ये होत असते. तर या ठिकाणी आपण जे प्रश्न आलेले आहेत ते प्रश्न सुद्धा आपल्याकडे आलेले आहेत. सर्व प्रकारचे प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेले आहेत आणि विशेषतः हे जे प्रश्न आहेत हे सर्व प्रश्नांचं सोल्युशन, तसंच ज्या ज्या नवीन टाईपचे प्रश्न आलेले आहेत हे सगळे प्रश्नसुद्धा आपण येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी जे जे मला सांगितलेले आहेत सर्व प्रश्नांचं सोल्युशन आणि त्याचे लेक्चरसुद्धा आपण काय कंडक्ट या ठिकाणी करणार आहे. काय करणार आहे? त्याचे सर्व लेक्चरसुद्धा कंडक्ट करणार आहे. त्यामुळे आपण कोणतेही टेन्शन न घेता या ठिकाणी काय करायचं आहे, आपला अभ्यास चालू करायचा आहे. तर या ठिकाणी एक ओव्हरऑल मी तुम्हाला कट ऑफ सांगू इच्छितो की ओपन कॅटेगरी ओपन कॅटेगरीचा जो जो कट ऑफ आहे तो 130 प्लस, 130 ते 136, 130 ते 136च्या आसपास या ठिकाणी कट ऑफ लागणार आहे. OBCसाठी जर या ठिकाणी म्हटलं जात कट ऑफ तर या ठिकाणी इथंसुद्धा 128 ते 132च्या आसपास या ठिकाणी तुमचा कट ऑफ लागेल. मग सांगितल्याप्रमाणे अपवाद काही जिल्हे असू शकतात. नंतर या ठिकाणी आहे SC, sorry VJA, VJB, NTB, NTC, NTD या कट ऑफ, याच्यामध्ये NTD आणि NTBचा कट ऑफ हा कमी लागणार, NTCचा हा जास्त लागू शकतो. मात्र तरीसुद्धा इथं 124 ते 130च्या दरम्यान हा कट ऑफ लागणार. किती? 124 ते 130च्या दरम्यान कट ऑफ लागणार. आता तुमच्यामध्ये जर काही अपंग असतील, सॉरी दिव्यांग असतील किंवा प्रकल्पग्रस्त असतील तर त्यांनी या ठिकाणी 10-10 मार्क कमी पकडायचे. किती मार्क्स? 10-10 मार्क्स या ठिकाणी कमी पकडायचे. आणि काही जर म्हणत असतील सर तुम्ही पेपर दिला नाही, पेपर खूप कठीण होता, तर मला आज पहिलीच परीक्षेचा अनुभव नाही आहे की या ठिकाणी प्रश्न कसे येतात आणि मार्क्स कसे पडतात. मार्क्स हे प्रत्येकाला त्या ठिकाणी मिळतच असतात. त्यामुळे ज्यांचा अभ्यास कमी असतो त्यांना नेहमीच वाटतो की कट ऑफ खूप कमी लागतो, 80च लागतो, जसं की टायपिंगच्या परीक्षेमध्ये झालं होतं, असं या ठिकाणी होत नाही. नंतर या ठिकाणी आहे SC. SCचा जो कट ऑफ आहे तो सरळ सरळ 120 ते 124च्या आसपास या ठिकाणी लागणार आहे. नंतर हा ST, STचा कट ऑफ हा 110 ते 114च्या दरम्यान या ठिकाणी काय कट ऑफ लागणार आहे. दिव्यांग अनाथ जर असतील तर अनाथचा कट ऑफ हा 120च्या आसपास या ठिकाणी लागणार आहे अनाथ गटाचा. तर अशा तऱ्हेनं या ठिकाणी एक नॉर्मल कट ऑफची रेंज असणार आहे. तुम्हाला अजून या ठिकाणी डिटेल्स बघा, तुमचा लक फॅक्टर त्यासुद्धा मॅटर करणार आहे. तसंच या ठिकाणी डबल अकॅडमीतर्फे आपण काही बॅचेससुद्धा लॉन्च करत आहेत. काय करत आहे या ठिकाणी नवीन पॅटर्ननुसार की जे नवीन टॉपिक ॲड झालेले आहेत, ऑलरेडी जुन्या बॅचेस तर आपल्या आहेतच, पण नवीन जेवढे जेवढे टॉपिक्स तुम्हाला ॲड झालेले आहेत सर्व लिस्ट माझ्याकडे आलेले आहेत. त्या नवीन लिस्टनुसार आपण नवीन बॅच या ठिकाणी सुरू करत आहे. ज्यांची इच्छा असेल तर ते या ठिकाणी बॅच जॉईन करू शकतात. तुम्हाला जर वाटत असेल की सर हा टॉपिक शिकवा, तुम्ही मला टॉपिकची लिस्ट पाठवायची, मी तुम्हाला तो टॉपिक शिकून देणं हे माझं काम आहे आरोग्य सेविकेसाठी तांत्रिकमध्ये. त्यासाठी तुम्हाला आपले लाईव्ह रेकॉर्ड लेक्चर असतील, रेकॉर्डेड लेक्चरसुद्धा आपले असतील आणि तुम्हाला जे नवीन टॉपिक आलेले आहेत त्यानुसार टेस्ट सिरीज जे आहे त्या टेस्ट सिरीजमध्ये सुद्धा ज्यांनी ऑलरेडी घेतलेले आहे त्यामध्येच मी तुम्हाला बदल करून देणार आहे. तर आशा करतो या ठिकाणी हा कट ऑफशी तुम्ही सहमत असालच असं नाही, त्यामुळे तुमचं काही मत वेगळं असू शकते. हा एक अंदाज मी व्यक्त केलेला आहे, त्यानुसार तुमची परीक्षा होईल असं, सॉरी तुमचं या ठिकाणी तुमचा रिझल्ट लागेल अशी मी अपेक्षा करतो आणि येथेच मी थांबतो. धन्यवाद.